संसद रत्न आदरणीय सुप्रियाताई सुळे, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, माजलगाव विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार मोहनदादा जगताप साहेब, बाजीराव भाऊ व सन्माननीय मंच. यापूर्वी देशाच्या निवडणुकीमध्ये देशातल्या सुजाण नागरिकानं लबाडाच्या सरकाराला हबाडा दिलेला आहे, परंतु आता राज्याच्या सरकारामध्ये जर तुम्हाला हबाडा द्यायचा असेल तर सबंध राज्यामध्ये शेतकरी विचारतोय, आता जर ऊसाचे, कापसाचे, तुरीचे आणि सोयाबीनचे भाव बघितले तर दहा वर्षापूर्वी जे भाव होते ते आता भाव आहेत, पण दहा वर्षापूर्वी जे सोन्याचे भाव होते त्याच्यापेक्षा तीन पट सोन्याचे भाव आता वाढलेले आहेत. त्याच्यामुळे सबंध राज्यामध्ये ही गोष्ट लक्षात आलेली आहे की केंद्रानं जसं शेतकऱ्याच्या विरोधात कायदे निर्माण केले, केंद्रानं अल्पसंख्याकांच्या विरोधात कायदे निर्माण केले, केंद्रामध्ये आदिवासी असेल, दलित असेल, विद्यार्थी असेल, अल्पसंख्याक असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, याच्या विरोधात जे कायदे निर्माण केले त्याच्या विरोधात सबंध देशातल्या जनतेनं प्रचंड मोठ्या स्वरूपात मतदान स्वरूपी असंतोष व्यक्त करून या सरकारला पायबंद घातलेले आहे. राज्याच्या निवडणुकीमध्ये तुम्हा आम्हाला आता येणाऱ्या काळात या गोष्टीचा विचार करण्याची गरज आहे की ज्या राज्यामध्ये पक्ष पळवला, ज्या राज्यामध्ये चिन्ह पळवले, ज्या राज्यामध्ये वडील पळवले, त्या राज्याचं सरकार आपण निवडून देणार आहोत का? जर आपण ते सरकार निवडून देणार नसू तर वीस तारखेची निवडणूक तुमच्या आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. या निवडणुकीमध्ये चर्चा सुरू झाली ना कटेंगे तो बटेंगे, आपण सांगितलं पाहिजे माजलगाव जसा जसा सुजाण नागरिकाचा सेक्युलर सामाजिक न्याय व धर्म परंपरेच्या पलीकडे जाऊन समाजदार लोकांचा मतदारसंघ आहे, तसं महाराष्ट्र सुद्धा फुले बाबासाहेब शाहू अण्णाभाऊ व तमाम परिवर्तनवादी व पुरोगामी विचाराचं राज्य आहे. आणि या राज्यात कटंगे व बटंग्याचं काम चालणार नाही, तर या राज्यामध्ये फुले बाबासाहेब शाहू अण्णाभाऊ यांचा विचार घेऊन जाणारे आदरणीय पवार साहेबांचा विचार पुढे घेऊन चालणार आहे. त्याच्यामुळे या निवडणुकीच्या माध्यमातून मोहनदादाला जी मोहनदादाची जी उमेदवारी आहे ती गोरगरिबाची उमेदवारी आहे, दलितांची उदार उमेदवारी आहे, विद्यार्थ्यांची उमेदवारी आहे. जो जो माणूस मोलमजुरी करतो, ऊसतोड कामगार आहे, जो जो माणूस ऊस तोडायला जातो त्या सर्व माणसाची उमेदवारी आहे. त्याच्यामुळे या सभेमधून तुम्हाला एवढंच सांगतो की वीस तारखेला दादा तर निवडून येणारच आहेत, पण दादाला लीड दिली पाहिजे, एवढंच या सभेतून आपण निर्धार करू आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद. स्टेजवरती ताईसाहेबांच्या सत्कारासाठी जे येत आहेत त्यांना विनंती आहे, जास्त गर्दी करू नका, लगेच खाली बसा, सगळ्यांनी खाली बसून घ्या. आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय मोहनदादा आपल्याला संबोधित करतील. तत्पूर्वी काही मंडळींनी आपला पाठिंबा या जाहीर सभेच्या निमित्तानं पाठिंबा दिलेला आहे.
माझी व्यासपीठावर सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की मी इथे उभी राहते.